या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. एस एस स्पोर्ट्स अकॅडमीच्या दोन खेळाडूंची राष्ट्रीय मैदानी स्पर्धेसाठी निवड. सोलापूर नेहरू नगर येथील एस एस स्पोर्ट्स अकॅडमीच्या दोन खेळाडूंची राष्ट्रीय मैदानी स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. यामध्ये पूजा राठोड हिने डेरवण, चिपळूण येथे संपन्न झालेल्या शालेय राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेत शंभर मीटर धावणे या क्रीडा प्रकारात रौप्य पदक पटकावले व तिची रांची, झारखंड येथे होणाऱ्या राष्ट्रीय शालेय मैदानी स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. तसेच विनीत दिनकर याने राज्यस्तरीय आंतरविद्यापीठ मैदानी स्पर्धेत शंभर मीटर धावणे या क्रीडा प्रकारात सुवर्णपदक पटकावले. त्याची भुवनेश्वर येथे होणाऱ्या National Inter University Athletics Championship स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशस्वी खेळाडूंचे कबड्डी राज्यपंच माननीय सुभाष माने व रेल्वे अधिकारी माननीय निलेश वरवडकर यांनी केले. या खेळाडूंना एन आय एस कोच माननीय सूर्याजी लिंगडे व एन आय एस कोच माननीय भारती लिंगडे यांचे मार्गदर्शन लाभले. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर मैदानी स्पर्धेत सोलापूरला पूजा व विनीतने घवघवीत यश मिळवून दिल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.